नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण तणनाशकच्या फवारणीला सुरुवात केली आहे. soyabin मध्ये तणाचा प्रादुर्भाव वाढल्यामुळे आपण तणनाशकची फवारणी घेणार आहोत आणि त्यासाठी जे आपण औषधे वापरणार आहोत त्यामध्ये एक सर्फामेज आहे, हे तुम्ही पाहू शकता, 1 लिटरची बॉटल आहे. आणि दुसरं औषध म्हणजे पॅरामॉज आणि तिसरा सल्यूट. ह्या तीन औषधाचा एकत्र वापर करून आपण तणनाशकसाठी फवारणी घेणार आहोत. सर्फामेज आणि पॅरामॉइज हे दोन औषधे ह्या बॉक्समध्ये आलेले होते. parijat कंपनीचा हा औषध आहे आणि ह्या औषधाची आपण तणासाठी soyabin मध्ये फवारणी करणार आहोत. हे तुम्ही पाहू शकता की soyabin मध्ये तणाचा प्रादुर्भाव खूप वाढलेला आहे. याच्यामध्ये इचका आहे, दुधानी आहे, नंतर गाजरी गवत आहे, मोहळी आहे इत्यादी अनेक तणाचा प्रादुर्भाव वाढल्यामुळे आपण तणनाशकची फवारणी soyabin पिकामध्ये घेणार आहोत. तणनाशक हे आपण ट्रॅक्टरच्या साहाय्याने फवारून घेत आहोत आणि हे जे soyabin चा प्लॉट आहे त्याला पेरून सध्या 25 ते 26 दिवस झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता soyabin कसला आलेला आहे आणि ह्याच्यामध्ये तणाचा प्रादुर्भाव खूप वाढलेला आहे. ट्रॅक्टरच्या साहाय्याने फवारणी घेतल्याने सर्वत्र औषध व्यवस्थित पडेल, जागा राहणार नाही, जागा चुकणार नाही, म्हणून आपण ट्रॅक्टरच्या साहाय्याने फवारणी घेत आहोत. या औषधामध्ये अजून एक म्हणजे लिंबू पण मिक्स करावे लागते. तुम्ही पाहू शकता फवारणी कशा पद्धतीने होत आहे. हा 25 दिवसाचा, 20 ते 25 दिवसाचा प्लॉट आहे soyabin चा. औषध कोणतीही घेत असताना दुकानातून त्याची मात्रा विचारून घ्यावी, जेणेकरून soyabin वर त्याचा कसलाही विपरीत परिणाम होणार नाही. औषध घेतल्यानंतर त्याची मात्रा कशा पद्धतीने घालावी हे विचारूनच फवारणी घ्यावी. तरी हे व्हिडिओ बनवून मला एक 8 दिवस झालेले होते. 8 दिवस नंतर हा व्हिडिओ मी टाकला. तर ह्याचा तर soyabin वर कसलाही परिणाम झाला नाही.
जी लहान गवत आहे त्याचा नायनाट झाला, पण जे मोठा गवत जे आहे त्यावर ह्याचा परिणाम कमी झालेला दिसून आला. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल. व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये अशीच नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान.